किचनमध्ये नमस्ते. आजची रेसिपी आहे वांगा आहे तिथे 250 ग्राम. तर वांग्याचा आपल्याला भात बनवायचा आहे. झटपट असा कुकरला भात लावायचा आहे, कारण पाऊस पण खूप पडतोय आणि जास्त भांड्यांचा पसारा नको करा, ह्याच्यासाठी एकदम 5 मिनिटात होणार असा कुकरमध्ये भात लावायचा आहे. तर इथे मी वांगी छोटी छोटीच घेतलीत, कारण छोटी वांगी लवकर शिजतात. तर ती कट करायची. कट केल्यानंतर आपण पाण्यात टाकून घ्यायची आणि चवीला असतात, छोटी वांगी आहेत ना चवीला असतात. तर काय करायचं आहे ना, कट करायचं, एकाचं 4 पीसेस करायचं. हे बघा 4 पीसेस केलेलं आहेत. वांगी कट केल्यानंतर त्याचं पीसेस केल्यानंतर अशी पाण्यात ठेवायचे, म्हणजे वांगी कालपटत नाही. इथे कुकर ठेवलेली आहे गॅसवर, तर 1 चमचा आपण तेल टाकायचं. तेल छान असं गरम झालं पाहिजे. बघा 1 चमचा तेल टाकलेला आहे. 1 चमचा घी टाकायचं, टेस्ट खूप छान येतो. अर्धी चमचा जिरं टाकायचं. इथे आखी गरम मसाला आहे ते टाकायचं. इथे कढीपत्ता आहे. इथे 2 कांदा आहेत ते टाकायचं. कट केलेले आहेत कांदा आणि कट करताना बारीकच कट करायचं. अद्रक, लसूण आणि 2 ते 3 हिरव्या मिरच्या आहेत. हे आहे ना टेचून घेतलेले आहे. तुम्ही टेचून टाकल्यानंतर आहे ना खूप टेस्ट येतो. एकदा बघा, ट्राय करा. इथे टोमॅटो घेतलेला आहे. आणि इथे एक हिरवी मिरची टाकलेली आहे, कारण स्पायसी बनवायचा आहे थोडा. बाजूच्या आई आहेत ना त्यांना द्यायचं आहे जेवण म्हणून.
इथे अद्रक लसणीची पेस्ट आहे, ती टाकलेली आहे. आगरी मसाला 1 चमचा, काश्मीरी लाल अर्धी चमचा आणि धना पावडर अर्धी चमचा, हल्दी पावडर अर्धी चमचा. मसाले मिक्स करून घ्यायचं. चवीनुसार मीठ टाकायचं इथे. 1 चमचा दही टाकायचा. इथेही आपण वांगी कट केलेली आहेत, ती टाकायची. इथे काय करायचं, कुकरला ढाकण लावायचा आणि एक 10 मिनटं वाफेवून घ्यायची वांगी. इथे 10 मिनटं झालेली आहेत बघा आणि छान अशी वांगी वाफवून घेतलेली आहेत, पूर्णपणे शिजलेली आहेत. तर इथं काय करायचं आपण आता, हे बघा इथे 1 वाटी मी तांदूळ घेतलेलं, ते भिजवलं, ते टाकायचं आणि मिक्स करून घ्यायचं. इथे पाणी टाकायचं, जेवढं तांदूळ आहे तेवढं पाणी टाकायचं. इथे लिंबू घेतला, लिंबू पिळायचा, खूप छान टेस्ट येतो. कोथिंबीर टाकायची इथं आणि इथे आहे ना बंद करायचा कुकरचं ढाकण आणि 2 शिट्ट्या करायच्या. 2 शिट्ट्या आलेल्या आहेत आणि छान असा भात शिजलेला आहे पूर्णपणे. आणि बघा खाली लागलेला पण नाही, परफेक्टली आहे असा सुट्टा सुट्टा. इथे बघा छान असा भात शिजलेला आहे आणि लागलेला पण नाही, एकदम सुट्टा सुट्टा शिजलेला आहे, पूर्णपणे झालेला आहे. तर इथे आहे ना आपण कोथिंबीर टाकायची. वांग्याचा भात रात्रीचा चटपट असा झालेला आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नेहमीच खात राहा. धन्यवाद.